कुरुक्षेत्राचे रणांगण, धूळ, रक्त, रणशिंगांचा आवाज आणि इतिहासात सदैव अमर झालेला एक योद्धा अभिमन्यू. भारतातील युद्ध ही फक्त शस्त्रांची लढाई नव्हती, तर बुद्धी, रणकौशल्य आणि तंत्रज्ञानाची चढाओढ होती. त्यातील सर्वात जबरदस्त आणि धोकादायक तंत्र म्हणजे चक्रव्यूह. चक्रासारख्या अनेक फेऱ्यांत रचलेली ही रचना सतत फिरत असे. ती पुढे सरकत असताना शत्रू जाळ्यात अडकत जाई. ही अशी रचना होती की यात प्रवेश करणे अवघड आणि बाहेर येणे जवळजवळ अशक्य. अभिमन्यूला प्रवेश कसा जमला? अभिमन्यू अजून कुमार होता. वय केवळ 16 वर्षे. जेव्हा तो आईच्या पोटात होता, अर्जुनाने त्याला चक्रव्यूह फोडण्याची कला सांगायला सुरुवात केली. अर्जुन पहिली सहा पायऱ्या सांगत होता. पण मध्येच सुभद्रेला झोप लागली आणि त्यापुढील तंत्रज्ञान अभिमन्यू ऐकू शकला नाही. म्हणूनच त्याला चक्रव्यूहात प्रवेश करण्याचे ज्ञान होते, पण बाहेर पडण्याचे नव्हते. हा होता नियतीचा खेळ. कुरुक्षेत्रावर द्रोणाचार्यांनी चक्रव्यूह रचला. अर्जुन दूर दिशेला युद्धात अडकला होता. पांडवांची फौज आत प्रवेश करू शकत नव्हती. अशावेळी अभिमन्यू पुढे आला. तो म्हणाला, मी चक्रव्यूह फोडू शकतो. सगळ्यांनी त्याचा निर्धार बघितला. फक्त प्रवेशाचे तंत्र माहीत असूनही तो पुढे पडला. कारण धर्म आणि रणभूमी कधीही पळणाऱ्या योद्ध्याचे स्वागत करत नाही. अभिमन्यूने चक्रव्यूह फोडला. तो आत गेल्यावर इतर पांडव प्रवेश करू शकणार होते. पण जयद्रथ नावाचा कौरव योद्धा गद्दार ठरला. त्याने पाच पांडवांना आत येऊच दिले नाही. अभिमन्यू एकटा पडला. समोर होते द्रोण, कर्ण, कृपाचार्य, दुर्योधन, अश्वत्थामा. एकटा विरुद्ध संपूर्ण कौरव फौज. ही लढाई नव्हती, हे अन्यायाचे षडयंत्र होते. हा प्रश्न आजही सर्वांच्या मनात आहे. कृष्णाने नियम ठरवले होते. युद्धात रथीने रथीशी, धनुर्धराने धनुर्धराशी लढायचे. तो रथ हस्तक्षेप करू शकत नव्हता. तो अर्जुनाचा सारथी होता, अभिमन्यूचा नव्हे. आणि सर्वात मोठे सत्य, अभिमन्यूचा मृत्यू हा महाभारताच्या पुढील घटनांसाठी आवश्यक होता. त्याच्यामुळे अर्जुनाचा क्रोध भडकला आणि युद्धाच्या निर्णायक टप्प्याला गती मिळाली. कृष्णाच्या दृष्टीने प्रत्येक घटना नियोजित होती. अभिमन्यू अमर झाला. शरीर मरण पावले, पण पराक्रम अजर झाला. आजही अभिमन्यूचं नाव घेतलं की धैर्य, शौर्य, निष्ठा डोळ्यासमोर उभी राहते. अभिमन्यू हरला नव्हता, युद्धाचे नियम हरले होते. तो पडला, पण इतिहासात अमर झाला. अभिमन्यूची ही कथा केवळ वीरगाथा नाही, तर धैर्य, कर्तव्य आणि अन्यायाविरुद्ध उभं राहण्याचं प्रतीक आहे. जर ही AmarKatha आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा अभिमन्यूबद्दल तुमचे मत काय? व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.